ह भ प निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदुरीकर यांच्या जाहीर कीर्तन. यावेळेस राष्ट्रवादीचे नेते रंजनभाऊ ठाकरे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदाम दादा नागरे, जीवन रायते, संजय राऊत, आबा गांगुर्डे, नितीन दिवळ, बाळा निगळतुपे. श्रावण मासानिमित्त जाईचा मारुती मंदिरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. मंगळवार दिनांक बारा रोजी संध्याकाळी चार ते पाच वेळा सुप्रसिद्ध समाज प्रबोधन हा निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते.
आता तयार केल्यामुळे ती कोण झाली? त्याची आई. कोण झाली? आई. आणि तीच त्याने बायको केली, म्हणजे बायको कोण झाली?
जाईचा मारुती मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव देगुळकर, सुरेश भाबर, दिलीप निमसे, भगवान ताकड, सामाजिक कार्यकर्ते क्रांती पालवे, विजय निकम, संजय निकम, गोकुळ कटारे, भागवत देवरे, गोरख मंडळ, शशिकांत मगर, जगन्नाथ भरीत, शिवाजी पाटील गोसावी, बाबा शिवराज साळवे, प्रकाश अहिरे, गौरव बडे, ओम निकम, गोविंद साळुंखे या करावयाचे आयोजित केले होते.
तीच. आणि आई कोण झाली? तीच. आणि तो जन्माला कोणच्या पोटी आला? तिच्या. पती जन्माला माझे उदरी, मी झाले तयाची नवरी. करावं. दुसरं कौतुक महाप्रसाद घालणाऱ्यांचं करावं. तिसरं कौतुक महाप्रसादाला देणगी देणार करावं. सगळ्यात मोठं कौतुक मंडळाचे अध्यक्ष आणि सभासदांचं करावं. निवृत्ती दादाचे म्हणजे भगवान शंकराचं. आणि हे तुम्ही केले नाही, निवृत्ती दादाच्या मनात होतं ती तुम्ही करून घेतली. आपण फक्त निमित्त. आता आमच्यासारखे कीर्तन ऐकलं महिला मंडळ, मी अख्ख्या दोन तासात तुम्हाला काहीच बोललो नाही, पण आता मी एक तुम्हाला काम सांगणार आहे. सांगू का नको मला? आणि तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला करावं. दुसरं कौतुक महाप्रसाद घालणाऱ्यांचं करावं. तिसरं कौतुक महाप्रसादाला देणगी देणार करावं. सगळ्यात मोठं कौतुक मंडळाचे अध्यक्ष आणि सभासदांचं करावं. निवृत्ती दादाचे म्हणजे भगवान शंकराचं. आणि हे तुम्ही केले नाही, निवृत्ती दादाच्या मनात होतं ती तुम्ही करून घेतली. आपण फक्त निमित्त. आता आमच्यासारखे कीर्तन ऐकलं महिला मंडळ, मी अख्ख्या दोन तासात तुम्हाला काहीच बोललो नाही, पण आता मी एक तुम्हाला काम सांगणार आहे. सांगू का नको मला? आणि तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला ऐकावं लागेल. किचन ओट्यापाशी रोज स्वयंपाक करताना भारी पाठ पाठ करा आणि देवघरात ज्ञानेश्वरी ठेवा. ज्ञानेश्वरीला नवं फडकं लावा. रोज ज्ञानेश्वरीचं दर्शन घ्या. एक दिवस तुम्हाला असं उगवेल की दोन हजार पंचवीस ला सुद्धा माऊली तुम्हाला आशीर्वाद द्यायचा. सगळ्या मंडळीला धन्यवाद. एकदा प्रेमानं भजन करा.
मारुती मंडळाच्या तर्फे रंजन भाऊ ठाकरे यांचा सत्कार करण्यात येत आहे.
त्यांनी आशीर्वाद दिला महाराजांनी त्यांना.
मागील सात दिवस जायचा मारुती मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी जो अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला होता, त्याचबरोबर त्याच्यानंतर तीन दिवसाचं शिवलिंग प्राण प्रतिष्ठा व आज ती प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा सायंकाळी हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराज यांच्या कीर्तनाचं आयोजन जायचा मारुती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र पोपटराव जेजूरकर व त्यांच्या सर्व मंडळाच्या वतीने या ठिकाणी या परिसरातील सर्व नागरिकांसाठी या दोन्ही सोहळ्यांचं अत्यंत सुंदर असं आयोजन करण्यात आलं होतं. आपण सर्व या परिसरातील या भागातील नागरिकांनी या दोन्ही कार्यक्रमांचा जो या ठिकाणी सोहळा आयोजित केलेला होता त्याचा आनंद घेतला. मी जायचा मारुती मित्र मंडळाच्या वतीने विशेषतः पोपटरावजी जेजूरकर यांच्या वतीने या ठिकाणी आलेल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळातही असे चांगले सोहळे या ठिकाणी पोपटराव व त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केले जातील. आपण सर्वांनी परिसरातील सर्व नागरिकांनी याचा या ठिकाणी लाभ घ्यावा व त्याचबरोबर या ठिकाणी सर्व मान्यवरांना आमंत्रित केल्याबद्दल मी पोपटराव जेजूरकर व त्यांच्या सर्व मित्रमंडळाचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.